मानवी तस्करीविरोधातील लढ्यासाठी समाजातील सर्व घटकांनी कृतिशील सहभाग घ्यावा, ही केवळ भावना नाही तर काळाची गरज आहे, असे प्रतिपादन विधान परिषद उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांनी केले. महिलांच्या सुरक्षिततेसाठी राज्य शासन सातत्याने प्रयत्नशील असून मानवी तस्करीसारख्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी स्थानिक यंत्रणा, पोलीस, स्वयंसेवी संस्था आणि जनतेने एकत्र येऊन जनजागृती करत लोकचळवळ तयार करावी, असेही त्या म्हणाल्या. रुपाली चाकणकर, अध्यक्षा, राज्य महिला आयोगातर्फे संवेदनशीलता ते संकल्प, शोषणाविरोधात लढा या कृतीशाळेचे आयोजन सह्याद्री अतिथीगृह इथे करण्यात आले होते. जागतिक मानवी तस्करी विरोधी दिनानिमित्त हा उपक्रम पार पडला. यावेळी उपसभापती डॉ. नीलम गोऱ्हे यांच्यासह पशुसंवर्धन व पर्यावरण बदल मंत्री पंकजा मुंडे, महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, गृहनिर्माण राज्यमंत्री पंकज भोयर, महिला व बालविकास राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार प्रज्ञा सातव, श्रीजया चव्हाण, मनीषा कायंदे, हारून खान, सना मलिक, मोनिका राजाळे आणि आयोगाच्या सदस्य सचिव नंदिनी आव्हाड यांच्यासह विविध सामाजिक संस्था, अँटी ह्युमन ट्रॅफिकिंग यंत्रणांचे पोलीस अधिकारी व कर्मचारी, विधी सेवा प्राधिकरणाचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी विदर्भातील व्यावसायिक लैंगिक शोषण अन्वेषण अहवाल व समस्या मदत कायदे काय सांगतात या पुस्तिकेचे अनावरण करण्यात आले. देशभरातील तज्ज्ञांनी परिसंवादात सहभाग घेतला. डॉ. गोऱ्हे म्हणाल्या, महिलांनी आत्मरक्षणासाठी सजग व सक्षम होणे अत्यंत गरजेचे आहे. शासन ह्या लढ्यात त्यांच्या पाठीशी ठाम उभे आहे. तस्करी विरोधातील लढ्यात तंत्रज्ञानाचा वापर करून दोषसिद्धी वाढवणे शक्य आहे. प्रत्येक जिल्ह्याने शाश्वत विकास उद्दिष्टे ह्यानुसार तीन टक्के निधी यासाठी वापरण्याचे निर्देशही देण्यात आले. तसेच त्यांनी मानवी तस्करी झालेल्या मुलींनी ह्यातून बाहेर पडल्यानंतर स्वतःला कसे घडवले, पुढे नेले ह्याची उदाहरणे दिली. प्रथम परिसंवादात तंत्रज्ञाननिष्ठ उपाययोजना आणि मॉडेल्स यावर चर्चा झाली. यानंतर ज्ञानेश्वर मुळे, माजी सदस्य, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग, स्टँक टेक्नॉलॉजीचे संस्थापक अतुल रॉय, प्रेरणा संस्थेच्या रश्मी टेलर आणि सायबर पीस फाउंडेशनचे इरफान सिंदवंतम यांनी सहभाग घेतला. सूत्रसंचालन प्रयास संस्थेच्या शेरॉन मेंजेस यांनी केले. दुसऱ्या सत्रात प्रवासादरम्यान आणि ऑनलाईन माध्यमातून होणारी तस्करी या विषयावर चर्चा झाली. रेल्वे स्थानक, महामार्ग, bus depot, Facebook, Instagram, WhatsApp, X यासारख्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर तस्करी ओळखण्याचे आणि रोखण्याचे उपाय ह्यामध्ये मांडण्यात आले. परिवहन क्षेत्र, कायदेशीर तज्ज्ञ, स्वयंसेवी संस्था, पोलीस अधिकारी यांनी समन्वय व सुधारणा ह्यावर आपले विचार मांडले. डॉ. नीलम गोऱ्हे यांचे स्पष्ट मत होते की मानवी तस्करी विरोधातील लढा केवळ कायद्याने नव्हे तर संवेदनशीलतेने आणि सामूहिक कृतीने लढायचा आहे.